जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 21 नोव्हेंबर इसवी सन 1658 सुपे परगण्यातील मौजे कोल्हाळे येथील तिमाजी खंडेराव या कुलकर्ण्याने दुष्काळात उंडे बंधूंची कुळकर्ण व ज्योतिष वृत्ती 20 होनांना विकत घेतली. पुढे काही दिवसांनी उंडे बंधूंच्या पुत्रांनी गैरमार्गाने तिमाजी खंडेराव कडील वतन पुन्हा आपल्या नावावर करून घेतले होते. त्यावर तिमाजीने शहाजीराजेकडे जाऊन दाद मागितली. शहाजीराजेंनी गोतसभा बोलावून तिमाजीचा निवाडा करण्यास सांगितले. तिमाजी महाराष्ट्रात येऊन छत्रपती शिवाजी महाराजांना भेटला. राजेंनी गोतसभा बोलावून तिमाजींचा निवाडा केला. तिमाजींची वृत्ती त्याला परत करण्यात आली. शिवाय उंडे बंधूंना सरकारी खजिन्यातून देण्यात आलेली 75 होनांची रक्कम महाराजांनी उंडे बंधूंकडून वसूल केली. शिवाजी महाराजांनी उंडे बंधूंकडून 75 होन वसूल केले. 21 नोव्हेंबर इसवी सन 1679 मराठ्यांनी खांदेरी बेटाच्या सर्वात उंच टेकडीवर एक पांढरा ध्वज फडकवला. इंग्रज व सिद्धी या दोघांनी ते पाहिले. सिद्धी थळच्या जवळ नांगरून होता, तर इंग्रज नागावच्या खाडीजवळ नांगरून होते. त्यांना वाटले की हे शरणागतीची खूण आहे, पण दोघांनी दोन छोटे मचवे वेगवेगळ्या वेळी बेटाकडे पाठविले. इंग्रजांना मराठ्यांनी काहीच उत्तर दिले नाही व त्या माचाकडे दुर्लक्ष केले. इंग्रजांनी मग मराठ्यांना परिचित असणारा सार्जंट केली या डच माणसाला मराठ्यांकडे पाठवले. मराठ्यांनी त्याला सांगितलं की ही सांकेतिक खूण आमच्या किनाऱ्यावर माणसांकरिता आहे, तेव्हा आपण जावे. कलीने यावेळी आपण मायनाक भंडारीसाठी मुंबईहून एक पत्र आणले आहे व त्याने ते येऊन घेऊन जावे असा एक निरोप दिला. यावर मराठ्यांनी त्याला ते आणून द्यावे असे सांगितले व मायनाक ही त्याला उत्तर देईल असे सांगितले. त्याने कलीला हे देखील सांगितले की तुम्ही 12 महिने इथे ताल देऊन राहिले तर आम्ही इथून हलणार नाही, कारण आम्हाला तसा हुकूम आहे. कली तेथून निघून गेला. त्याने सांगितलेले पत्र कधीच आले नाही. सिद्ध्याची माणसे गेली असता मराठ्यांनी त्यांना अपमानित करून हाकलले व जाणार नसल्यास तोफ डागू असे सांगितले. तसे सिद्दीचे लोक निघून गेले. 21 नोव्हेंबर इसवी सन 1685 औरंगजेबाने स्वराज्यावर केलेल्या आक्रमणाच्या काळात स्वराज्यातील देशमुखांना सांभाळणे महत्त्वाचे होते. त्यामुळे संभाजीराजेंनी देशमुखांशी चांगले संबंध ठेवले होते. देशमुखांना आपल्या भागातील जमीन कसणारी कुळे फुटू न देता ती गावे स्थिर कशी राहतील हे पाहावे लागे. वाई प्रांताचा देशाधिकारी अंताजी सबदेव हा देखील मुलुखाचा तहरह लावणी संचणी तेथील देशमुखांच्या मताने करत नव्हता. त्यामुळे रयतेलाही दिलासा मिळत नव्हता. त्यामुळे संभाजी राजेंनी अंताजी सबदेवला पत्र पाठवून जो तहरह करणे तो देशमुखांच्या मताने करत जाणे, गैरफायद्याची गोष्ट करू नये असे लिहिले होते. यावरून शंभूराजे देशमुखांना नाराज न करता शेतीचेही नुकसान न होण्याची काळजी घेताना दिसतात. 21 नोव्हेंबर इसवी सन 1753 मुघल बादशहा आणि मराठ्यांच्यात झालेल्या करारानुसार सर्वप्रथम मराठा मित्र जाट राजा सुरमजलवर आक्रमणाची योजना झाली. सुभेदार मल्हारराव होळकर यांचे पुत्र खंडेराव होळकर 4000 सैनिक आणि दिवाण गंगाधर चंद्रचूडला सोबत घेऊन जाटांच्या प्रदेशामधून 21 नोव्हेंबर 1753ला दिल्लीला पोहोचले आणि किशनदास तलावावर डेरे दिले. 21 नोव्हेंबर इसवी सन 1763 छत्रपती शिवरायांच्या हाताचा ठसा व पायाचा ठसा. सिंधुदुर्ग किल्ल्याचे बांधकाम चालू असताना छत्रपती शिवाजी महाराज स्वतः किल्ल्याची पाहणी करण्यासाठी आले असताना चुकून त्यांचा पाय चुनखडीच्या ओल्या मिश्रणावर पडला. त्यातून बाजूला होताना महाराजांनी भिंतीचा आधार घेतला, पण भिंत नुकतीच बनवली असल्याने ती सुद्धा ओलीच होती. बांधकाम करणाऱ्या अभियंत्याने त्यांच्या पायाचे व हाताचे निशाण न मिटवता अत्यंत हुशारीने चुनखडीच्या मिश्रणाचा तेवढाच भाग उचलून हा अनमोल ठेवा जतन करून ठेवला आहे. प्रवेशद्वाराच्या आत आल्यावर डाव्या बाजूस असणाऱ्या पायऱ्या चढून गेल्यावर दोन छोट्या घुमट्या दिसतात. त्यातील खालच्या घुमटीत महाराजांच्या डाव्या पायाचा ठसा व वरच्या घुमटीत उजव्या हाताचा ठसा आहे. त्यावर घुमट्या उभारण्यात आल्या. 21 नोव्हेंबर 1763ला महाराणी ताराबाई आणि छत्रपती राजाराम यांचे पुत्र संभाजी महाराजांच्या पत्नी जिजाबाई यांनी लिहिलेल्या पत्रात या ठशांवर घुमटी व कोनाडा बांधून त्यांची दररोज पूजा अर्चा करण्याची व नैवेद्य दाखवण्याची आज्ञा केली होती. 21 नोव्हेंबर इसवी सन 1853 लक्ष्मीबाईंचे पती गंगाधर यांचा मृत्यू झाला. त्यानंतर 27 नोव्हेंबर 1854 रोजी लॉर्ड डलहौसीने दत्तक कायद्यांतर्गत दामोदरराव याचे दत्तकत्व अस्वीकृत करण्याचे सांगितले. झाशीचा ब्रिटिश राजवटीत समावेश करावा अशी डलहौसीने घोषणा केली. लक्ष्मीबाईंनी हा प्रस्ताव फेटाळून लावला आणि इंग्रजांविरुद्ध युद्ध पुकारले.